नमस्कार. आज आमच्या जय हो ग्रुपचे आमचे मित्र ईश्वर पवार दादा यांचा 65वा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आता आमचे प्रवक्ते अरुणजी देशपांडे हे आपल्याला त्यांच्याविषयी माहिती सांगतील व त्यानंतर कुलदर साहेब त्यांच्या सत्काराच्या सगळी व्यवस्था करतील.
नमस्कार, जय हो मित्रांनो. आज नवीन वर्षाच्या सर्वप्रथम जय हो ग्रुपच्या वतीने तुमच्या सर्व परिवाराला हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना अतिशय आनंदीमय आणि निरोगीमय जावं ही सर्वप्रथम आपल्या ईश्वरचरणी प्रार्थना. आपण अनेक संकल्प नवीन वर्षात करत असतो, म्हणून नवीन वर्षात सुद्धा आपण चांगले मित्र गोळा करा. काही मित्र आपल्यापासून दूर गेले असतील त्यांना जवळ करा. कमीत कमी रोज एका मित्राला तरी फोन करा. आयुष्यात तेवढंच एक टॉनिक आहे, एक लक्षात घ्या. बाकी कोणी जवळ येत नाही. तुम्ही म्हणाल बायको झेंडूबाम लावून देईल आणि पोरगा गोळी आणून देईल, कोणी कामाचं नाही. मित्र हा मित्र असतो शेवटी. एका मित्राला फोन केला तरी तुम्हाला एक सलाईन पिल्याचं टॉनिक मिळेल, हे लक्षात घ्या.
साहेब थांबा.
यासाठी आपण नवीन वर्षात चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडून कोणाचं मन दुखवणार नाही. आपल्याकडून कोणाचं मन दुखवलं असेल तर सरळ माफी मागा. माफी मागण्यात काही गैर नाही. तुम्ही त्याला क्षमा करा म्हटलं तर तुमच्या अनंत त्याच्या पुढे हे होतील की हा माणूस किती चांगला आहे, सरळ आपल्या मग क्षमा मागतोय. त्याच्यात काही वाईटपणा वाटून घ्यायचा नाही. मित्र आहे आपल्या बरोबरचा, म्हणून मित्र दुरवू नका, मित्र जपून ठेवा. आयुष्यात मित्र पुन्हा भेटणे नाही. उद्याची सकाळ कोणी पाहिली? लोक, मला एक सांगा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, बरोबर? साठी नंतर आपला एक एक दिवस कमी होतो. साठी नंतर आपल्याला कोणी घरादारात विचारत नाही. त्याकरता आपण आपल्या गरजा कमी करायच्या, बरोबर? आपण कोणाला त्रास होईल असं वागायचं नाही. यासाठी आज आमचे ग्रुपमध्ये माननीय ईश्वर पवार असेच एक व्यक्तिमत्व आहे. अतिशय आनंदी, नेहमी आनंदी असतात. ठीक आहे, एखाद्या वेळी लेट येतात ही गोष्ट मान्य आहे. 4ला बोलवल्यावर बरोबर 4:30ला येतात ते. धावत पळत येतात, इतके फ्रेश असतात. तुम्ही त्यांच्याशी आनंदाने बोला, ते लगेच तुमच्याशी आनंदाने बोलतील. तुम्ही काही दुःख प्रसंग सांगा, तुमच्यात ते सामील होतील.
खरी गोष्ट आहे.
सदा फ्रेश असतात ते. विशेष म्हणजे जास्त वचवच करणार नाही. अतिशय सुंदर जीवन त्यांचं आहे. असे हे ईश्वर पवार यांचा जन्म साक्री तालुक्यातील पिंपळनेर जवळ एक खेड आहे, त्या खेड्यात झाला.
थोडंसं प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर त्यांनी काही दिवस भावाकडे शिक्षण घेतलं. भावाकडे शिक्षण घेतल्यानंतर धुळे येथे ते ITI करायला गेले. धुळ्याला ITI करत असताना त्यांना 2-3 कॉल आले. नाशिकला इंटरव्ह्यू आल्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटला त्यांचा चालक या पदासाठी इंटरव्ह्यू झाला. त्यांना तिथे सिलेक्ट केलं. त्यांनी मग तसंच तिथे नोकरी जॉईन केली. वणीला, नंतर वणी, मालेगाव, गिरनारे, त्र्यंबकेश्वर इथे अनेक वर्ष त्यांनी नोकरी केली.
मालेगावला, गिरनारा,
रात्र बेरात्र जीप चालवायची, अतिशय कष्टमय जीवन. फॉरेस्ट डिपार्टमेंट म्हणजे भयानक असतं. 8-8, 10-10 किलोमीटर रोज सकाळी पायी जावं लागतं. अतिशय भयानक याच्यात त्यांनी कष्टमय दिवस 34 वर्ष सेवा केली. फॉरेस्ट डिपार्टमेंट नंतर रिटायर झाले आणि ती अतिशय सुंदर असं जीवन जगता आहे. आपले ईश्वर पवार आपल्या सर्व ग्रुपच्या वतीने त्यांना आपण पुढील आयुष्य आनंदी जावो म्हणून सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. जय हो, जय हो, जय हो.
जय हो, जय हो.
त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
ईश्वर पवार यांना 2 मुली आणि 1 मुलगा आहे. अतिशय सुंदर लाईफ चालू आहे त्यांचं. त्यांना वाढदिवसातर्फे नवीन वर्ष, नवीन पहिलाच दिवस, किती भाग्यवान दिवस आहे आजचा. आज खास त्यांच्या वाढदिवसानिमित्त धरणगाव येथून त्यांच्या बहीण आलेल्या आहेत. ताई या इकडे.
या या, इथे या, इथे या.
त्यांच्या बहीण खास भावाचा वाढदिवस पाहण्यासाठी, जय हो ग्रुप भावाचा कसा आहे, भावाचे मित्र कसे आहे हे पाहण्यासाठी खास इकडे आल्या. सर्वप्रथम ताईंचे पण आपण आभार मानूया. ताई आपण आलात, धन्यवाद. तर ईश्वर पवार यांचे खास मित्र आमचे बंडू वैद्य या शाल देऊन त्यांचा सत्कार करते.
गरुडला पण बोलव.
शाल द्या यांच्याजवळ. बसा, बसा.
या. वा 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 वा.
त्यानंतर त्यांना श्रीफळ आमचे अनिल काका लाळे देतील. अनिल काका लाळे श्रीफळ द्या.
कुठं आला आहे?
हा, तिथे उभा राहा.
थांब रे, थांब, इथे थांब, इथे.
या, या.
या लाळे काका त्या बाजूने या. हा थांबा, इथे जाऊ नका, थांबा इथे. साहेबांशेजारी बघ जरा. हा
लाळे झालं ना?
नाही, गरुड.
त्यानंतर आपले रमेश गरुड आहेत, ते त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हो गया का?